किती मतदान झालेलं आहे?
मतदान आमच्याकडे 52 ते 53% मतदान झालेलं आहे या प्रभागात 5 वाजेपर्यंत. अजून 1-2% वाढू शकतो.
अनेक जण म्हणताय की आपल्या या बूथवरती फुग्याला फार मतदान झालेलं आहे.
आता 23 तारखेला कळेल फुग्याला मतदान झालं आहे का कमळाला मतदान झालं आहे.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला 100% खात्री आहे की कमळाला 80 ते 90% वोटिंग झालेली आहे.
संपूर्ण भुसावळ तालुक्यामध्ये असेल, शहरामध्ये असेल, आज मतदान झालेलं आहे. आता काय सांगाल याच्यावरती, किती मतदान झालेलं आहे?
प्रभाग 7मध्ये अतिशय चांगला प्रतिसाद हा कमळाला मिळत आहे. संजू भाऊंनी आतापर्यंत जे विकास कामं केलेले आहे त्या विकास कामाच्यावर लोकांनी विश्वास ठेवून, मतदारांनी विश्वास ठेवून मतदार उत्स्फूर्तपणे घराबाहेर आलेले आहेत. आतापर्यंत 5:30पर्यंत जवळपास 53% मतदान पूर्ण झालेलं आहे. अजून 1-2% वाढण्याची आम्हाला शक्यता आहे आणि हे जवळपास सर्व मतदान हे कमळालाच झालेलं आहे आणि हे तुम्ही येणाऱ्या 23 तारखेला बघू शकता.
पण विरोधकांचं म्हणणं आहे की या ठिकाणी आमचा फुगा फार प्रमाणात चाललेला आहे.
म्हणणं साहजिक आहे ना, शेवटी बटन कोणतं दाबलं गेलं आम्हाला माहिती आहे.
बरं, साधारण संजू भाऊ किती लीड नाही येतील मग?
माझ्या मतानुसार किंवा ग्रामीण भागातून जो काही कल घेतला त्याच्यानुसार 69,023 या लीडने येतील.
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक 25 व 26 नोव्हेंबर रोजी All India SC ST Railway Employees Association तर्फे 2 दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व SC ST association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य Railway Zone All India SC ST Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.